मंडळी रामराम तुम्ही जर झेंडू पिकाच्या लागवडीचे नियोजन करत असाल तर त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाची जी गोष्ट आहे मा जी तुम्हाला पण माहिती आहे ती म्हणजे योग्य वानाची निवड करणे तर सध्या मार्केटमध्ये कित्येक वानं उपलब्ध आहेत जेवढे चांगले वानं येतात तेवढे खराब वाहनं सुद्धा सध्या मार्केटमध्ये उपलब्ध येतात तर आपल्याकडनं चुकीच्या वानाची जर निवड झाली तर आपलं पूर्ण सीझन खराब जातं सोबतच आर्थिक नुकसान जे आहे ते पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं तर हे झालं नाही पाहिजे आणि मार्केटमध्ये सध्या सर्वात उत्कृष्ट जे वान येतात तर ते वाणं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवतोय तर याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो की या व्हिडिओमध्ये मी कोणत्या कंपनीचं प्रोडक्ट प्रमोशन करत नाहीये हे जे जे काही वाणं सांगणार आहे त्यामध्ये जे आहे ते मी शेतकऱ्याचे जे अनुभव ऐकलेले आहेत किंवा मी डोळ्याने जे प्लॉट बघितलेले आहेत असेच वाणं मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या डोळ्यासमोर जे आहे ते सर्वात अगोदर शेतकऱ्यांशी किंवा शेतकऱ्यांचा ज्या वानाकडनं जास्त फायदा होईल असेच वाणं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्याच्यामध्ये जे आहे ते आपण काही क्रायटेरिया ठरवलेला आहे त्या क्रायटेरियामध्ये जर बसत असेल तर असेच वन आपण तुम्हाला सांगतोय तर त्याच्यामध्ये आपण कोणत्या गोष्टी लक्षात घेतलेल्या आहेत एक म्हणजे सर्वात लवकर येणारं वाण असलं पाहिजे जे की साठ ते पाच दिवसात आलं पाहिजे वाण लागवडीच्या नंतर पहिला तोडा दुसरं जे आहे ते म्हणजे उत्पादन क्षमता जी आहे ती एकदम चांगली असली पाहिजे त्या वानाची तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे जे फुल आहे हे आकर्षक रंग असला पाहिजे त्याचा आणि वजन जे आहे ते फुल वजनदार असलं पाहिजे नंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे जे फुलाचा जो आकार आहे हा एकदम टेनिस बॉल सारखा असला पाहिजे असा बॉलसारखा आणि त्याच्यामध्ये जी आहे ती लवचिकता अस आस, असलीच पाहिजे जे की आता जे वाणं सांगतोय आपण तर त्या प्रत्येक वानामध्ये हे गुणधर्म आहेत जसे की उदाहरणामध्ये फुल आपण जर एक फुल हातामध्ये घेतलं आणि त्याला जर दाबी दाबून बघितलं असं दाबल चोळामुळं झालेले फुल आहे आणि त्याला जर पूर्ण आपण जो नंतर सोडून दिलं तर ते आहे त्या आकारामध्ये ते फुल येतं तर हे गुणधर्म या वाण्यामध्ये आहेत सोबतच जी आहे ते म्हणजे रोग प्रतिकार क्षमता जी आहे ती त्या वानामध्ये असली पाहिजे आणि जे वान सांगतोय ते त्याच्यामध्ये सांग हे जे वरी सांगितलेले जे गुणधर्म आहेत हे पूर्ण गुणधर्म जे आहेत ते ह्या वाण्यामध्ये आहेत तर त्याच्यामध्ये जर सांगायचं तर आता मुख्यत्व दोन प्रकार पडतात एक जे आहे, जी जी आहे, जी आहे जी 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 ते येल्लो म्हणजेच पिवळे फुल आणि दुसरं जे आहे ते म्हणजे ऑरेंज किंवा केसरी रंगाचे जे झेंडूचे फुलं तर आपण सर्वात अगोदर पाहू ते म्हणजे येल्लो किंवा पिवळा झेंडू तर त्याच्यामध्ये सर्वात उत्कृष्ट जी चार वान आहेत जे आपण आपल्या अभ्यासातून अनुभवलेले आहेत ते म्हणजे पहिले जे आहे ते म्हणजे पितांबरी इंड दुसरं जे वाण आहे ते म्हणजे टेनिस बॉल इंड सीडचं तिसरं जे वान आहे ते म्हणजे सुपर यल्लो त्यानंतर त्यानंतरचं चौथं जे वान आहे ते म्हणजे आंबर येल्लो श्रीरामबाब शीडचं तर हे यल्लो सेगमेंट जो आहे पिवळा रंगाचं जे झेंडू आहे त्या सेगमेंटमधले सर्वात उत्कृष्ट वान येतात त्यानंतरचा जो सेगमेंट पडतो तो म्हणजे ऑरेंज कलर किंवा केसरी रंग केसरी रंगामधले जे सर्वात उत्कृष्ट वानाबद्दल सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये पहिलं वान जे येतं ते म्हणजे अष्टगंधा इंड सीडचं त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे सुपर ऑरेंज ईस्ट वेस्ट कंपनीचं त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे एस डब्ल्यू पाचशे बारा युएस अॅग्रि सीडचं येतं त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे प्राईम ऑरेंज आरडोर सीडचं तर हे होते ऑरेंज किंवा केसरी रंगामधले सर्वात उत्कृष्ट वानं तर मंडळी हे दोन्ही सेगमेंटमधले सर्वात उत्कृष्ट वानं जे आहेत हे मी तुम्हाला इथे सांगितलेले आहेत या वानापैकी तुम्ही कोणत्याही वाण्याची निवड करू शकता आणि चांगल्या पद्धतीने जे आहे ते उत्पन्न घेऊ शकता तर हे एकंदरीत पद्धतीने झेंडूच्या वानाबद्दलचं होतं तर मंडळी याच्या व्यतिरिक्त तुमच्या एरियामध्ये असे कोणते झेंडूचे वानं आहेत ज्याची लागवड करून शेतकरी संतुष्ट आहेत चांगलं उत्पन्न घेऊन चांगला फायदा कमवत आहेत तर ते वानं कमेंट करायला बिलकुल विसरू नका आणि आत्तापर्यंत जे आहे ते आपण सातत्याने शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे भाजीपाल्यामधले व्हिडिओ घेऊन येतोय तर असेच आमच्यासोबत जोडून राहा आणि शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो की अन्नदाता सुखी भव धन्यवाद